शेतकऱ्यांची दिवाळी अंधारात, संतप्त शेतकऱ्यांनी मुदखेड तहसीलदारांची गाडी फोडली. अतिवृष्टी आणि महापुरामुळे जिल्ह्यात प्रचंड नुकसान झालेलं आहे, परंतु अद्यापही नुकसान भरपाईची रक्कम मिळालेली नाही. हजारो शेतकऱ्यांची दिवाळी अंधारात गेली. त्यामुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी सोमवारी मुदखेड तहसीलदारांची गाडी फोडली. यावेळी जय जवान जय किसान अशा घोषणाबाजी करण्यात आली. जिल्ह्यात ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात सलग अतिवृष्टी आणि महापुरामुळे जवळपास सहा लाख हेक्टरवरील पिके मातीमोल झालेली आहेत. हजारो पशुधन पुराच्या पाण्यात मृत्युमुखी पडले आहे. अनेकांच्या जमिनी अक्षरशः खरवडून गेलेल्या आहेत. त्या शासनाने एकतीस हजार कोटींची नुकसान भरपाईची घोषणा करीत ती दिवाळीपूर्वी देण्याचे आश्वासन दिले होते, परंतु दिवाळी होऊनही अनेकांच्या खात्यात नुकसान भरपाईची रक्कम आलीच नाही. त्यामुळे शेतकऱ्यांची दिवाळी अंधारात गेली आणि त्या संतापातून वासरी येथील एक शेतकरी फावडे घेऊनच मुदखेड तहसील कार्यालयाच्या आवारात आला होता. यावेळी जय जवान जय किसान अशा घोषणा देत या शेतकऱ्याने तहसीलदारांची गाडी फोडली. शेतकऱ्यांची दिवाळी अंधारात गेलेली असताना अधिकारी मात्र मलिदा खातात असा संताप या शेतकऱ्याने व्यक्त केला. अचानक झालेल्या या प्रकारामुळे मोठा गोंधळ उडाला. सदरील शेतकऱ्याला आता पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. दरम्यान नुकसान भरपाईची रक्कम वेळेवर मिळत नसल्यामुळे शेतकऱ्यांचा संतापाचा बांध आता फुटत चाललेला आहे, असंच या घटनेवरून स्पष्ट होत आहे.
जय जवान जय किसान, जय जवान जय किसान. शेतकरी आत्महत्या करतोय. अरे या सरकारला करायचं काय? खाली मुंडकावरी पाय. जय जवान जय किसान.
आयुष्याच्या कुरुक्षेत्रात अगणित संघर्ष, अपमान आणि पराभवाचे चटके खाऊन इथपर्यंत आलोय आम्ही. आणि
जय जवान जय किसान. अरे शेतकरी आत्महत्या करतोय आणि अधिकारी मलिदा खाताय. हरामखोर. शेतकऱ्याचे पैसे पडले नाहीत आणखी. शेतकऱ्याची दिवाळी अंधारात गेली.
Bureau report, S B N Marathi, Nanded.